नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे सहा जून, वार गुरुवार. तर उद्या आलेली आहे दर्श अमावस्या, त्यासोबतच उद्या आहे शनी जयंती. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी शनी महाराजांच्या होतील त्या सेवा आपल्याला करायच्या आहे. तसेच अमावस्या आहे तर आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर हा उपाय अमावस्याच्या दिवशी केल्याने जो काही प्रभाव आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये कमी होते. तर उतारा करताना त्यामुळे कोणाला काही त्रास होणार नाही, तर याची अवश्य काळजी घ्यावी. तर या हा उतारा केल्यामुळे मुलांची प्रगती होईल, त्यासोबतच त्यांचा हट्टीपणा, तापटपणा आणि चिडचिडपणाही कमी होण्यास मदत होईल. तर कोणता उतारा करायचा आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कधी कधी मुलांना अमावस्या आली की त्रास होतो. तर बघा, सहा जूनला गुरुवारी दुपारी बाराच्या आतच आपल्याला हा उतारा करायचा आहे. तर पाच अमावस्या जर हा उतारा मुलांवरनं केला तर खूप जास्त प्रमाणामध्ये त्याचा प्रभाव पडतो. तर अवश्य तुम्ही पाच अमावस्या हा उतारा करून बघा, नाहीतर उद्याच्या दिवशी केला तरीही चालेल. तर अमावस्याच्या काळामध्येच आपल्याला हा उतारा करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तर यासाठी आपल्याला भात शिजवायचा आहे. तर मीठ न टाकता आपल्याला भात शिजवायचा आहे. आणि घरामध्ये जर तुमची दोन मुलं असतील तर त्यांच्यासाठी सेपरेट आपल्याला भात वेगवेगळ्या प्लेटमध्ये आपल्याला दोन वेगवेगळ्या प्लेटमध्ये हा हा भात काढायचा आहे. तर भात शिजवून शिजवल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला हा प्लेटमध्ये काढायचा आहे आणि तो भात आपल्याला मुलांवरनं सात वेळा उतरवायचा आहे. आणि उतारा करत असताना मनामध्येच तुम्ही श्री स्वामी समर्थ असं म्हणू शकता किंवा माझ्या मुलांचा हट्टीपणा कमी होत आहे, अभ्यासामध्ये मन लागत आहे, जी काही साडेसाती किंवा बाधा किंवा दरिद्री इडापिडा हे सर्व जात आहे, कमी होत आहे असं मनातल्या मनात म्हणायचं आहे. तर उरा उतारा करताना कोणासोबतही बोलायचं नाही. त्यानंतर उतारा झाल्यानंतर तो भात पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तर ज्या ठिकाणी पक्षी येऊन खातील अशा ठिकाणी तो भात तुम्ही ठेवायचा आहे. तर हा उतारा केल्याने मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, चिडचिडेपणा तर हे सर्व कमी होतो. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय उतारा आहे. तसेच बाराच्या आतच आपल्याला हा उतारा करायचा आहे. तर बघा, काही वेळातच म्हणजे अमावस्याच्या वेळेतच आपण जर हा उतारा केला तर त्याचा प्रभावही तितकाच पडतो. त्यामुळेच हा उतारा करताना आपल्याला बाराच्या आतच म्हणजे अमावस्याचा जो कालावधी आहे तर त्या कालावधीमध्येच करायचा आहे, तरच त्याचं फळ आपल्याला मिळतं. त्यासोबतच ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उतारा करू नये. तर घरातील कोणालाही इतर कोणालाही तुम्ही हा उतारा करायला सांगू शकता. तर बघा, बहिणीने भावाचा केला किंवा भावाने बहिणीचा केला तरीही चालेल किंवा वडिलांनी मुलांचा केला तरीही चालेल. फक्त स्वतःच स्वतःचा उतारा करायचा नाही.
त्यासोबतच तर जर तुम्हाला जमेल तर तुम्ही अवश्य पाच अमावस्या हा उतारा करा. तर पाच अमावस्या तुम्ही हा उतारा केला तर हळूहळू तुम्हाला त्याचा अनुभव बघायला मिळेल. अगदी श्रद्धेने तुम्ही हा उतारा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव बघायला मिळेल. तर बघा, काही शुभ दिवशी आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर नक्कीच त्याचे फळही आपल्याला मिळते. फक्त उपाय आणि सेवा करताना अगदी मनाभा मनापासून अगदी श्रद्धेने तुम्ही शे करा, नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर अवश्य तुम्ही उद्या सहा जूनला दर्श अमावस्या, त्यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय करून बघा तुमच्या मुलांसाठी. नक्कीच तुमच्या मुलांची प्रगती होईल, त्यांचा तापटपणा, हट्टीपणा, चिडचिडापणाही कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा, अगदी मनाने, निर्मळ मनाने, अगदी श्रद्धेने हा उपाय करून बघा, नक्कीच चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.